या या रामराव, आज स्वारी कशी आली इकडे? नाशिकहून जळगावालाच आलात, काही काम काढलंय की सहज फेरी?
अरे अरे, एका दमात किती प्रश्न विचारतोस रे शामराव. सध्या फिरस्ती ही ड्युटीवरच आहे ना. काय करावं बाबा, या पोटासाठी फिरावं तर लागेल.
असं असं, चल मग आपण घरी जाऊन पोटाची पूजा करू.
चला चला, काम तर बघूच नंतर, आधी पोटोबा मग विठोबा.
काय ग जिव्हाताई, नेहमी तू बडबडत असतेस आणि आज गप्प गप्प का? एवढी उदास का बरे झाली आहेस?
काय सांगू बाई, मला त्या पोटोबा खवय्याशी मोठी चिड यायला लागली.
अन ती ग का?
का म्हणून काय विचारतेस? आता मगाशी रामराव शामरावचं बोलणं ऐकलं ना तू? पोटासाठी वनवन हिंडावं लागतं त्यांना. कोणीही माणसाला विचारा, सारी धडपड कोणासाठी तर पोटासाठी. आणि त्या पोटोबामुळे आपलीही फरकट होते. शिवाय मान सन्मान तो सगळा त्याला. परवा तर त्याच माझं भांडणच झालं.
कशावरून ग?
अगं, दरवेळी तो आपल्याला म्हणेल तेवढीच खायची सक्ती असते माझ्यावर. मला एखाद वेळा आवडलेली पदार्थ जर मी जास्त खाल्ली की झालं त्याचं गुरगुरणं सुरू. वैतागच नुसता.
खरंच ग बाई, शिवाय हे पोटोबा महाशय नुसतंच बसून खातात, आपल्यासारखं काहीच काम करत नाही. ही बघ आलीच नासिके. नासिके, तुला काय वाटतं ग? कशाबद्दल ग कर्णिके? अगं ही बघ बडबडी पोटोबाविषयी तक्रार करते. तिचं म्हणणं आहे की पोटोबा महाशय नुसतंच बसून खातात.
मग त्यात काय खोटं? आता माझंच बघ ना, श्वास घ्यायचं कार्य माझं रात्रंदिवस सुरू असतं आणि वास घ्यायचं पण मी जादाच काम करते, पण हे पोटोबा मात्र
हा हा, खरंच काहीच काम करत नाही.
उलट सगळ्यांवर गुरगुरतो. शिवाय जो उठतो तो कशासाठी? पोटोबासाठी.
मी सुद्धा हेच म्हणतो. मी नेहमी बघण्याचे काम करतो. मी झालंच तर माणसाच्या सौंदर्यात भरी घालतो तो मीच. मी नसता तर.
पुरे रे तुझं लेक्चर. मी सुद्धा ऐकण्याचं काम करते. माझ्याशिवाय माणसाच्या जीवन व्यवहाराला काहीच अर्थ नाही. मी नसती तर.
म्हटलं कर्णिके, पण तुझ्यापेक्षा माझं कार्य जास्त महत्वाचं आहे. माणूस श्वास नाही घेणार तर जगणार तरी कसं?
आणि माझ्यामुळे तर माणसाच्या जीवनाला अर्थ आहे. मी गोड बोलते, नाना तऱ्हेचे पदार्थ मानव माझ्यामुळे तर चाखू शकतो. आपण सगळे अनेक काम करतो, पण हे पोटोबा मात्र आयते बसून खाता. तेव्हा आपण सगळे पोटोबा विरुद्ध संप करूया आणि मेंदू राजे साहेबांकडे तक्रार करूया.
हो हो, आमची तयारी आहे संप करण्याची. आजपासून मी बघणारच नाही.
मी वास घेणार नाही, पण मला श्वास मात्र घ्यावाच लागेल.
मी ऐकणार नाही.
मी अजिबात खाणार नाही आणि दंतराजांना सुद्धा संपात सामील करून घेईन.
मी घास उचलणारच नाही.
मी स्वयंपाक घरापर्यंतही जाणार नाही, म्हणजे तो पोटोबाला चांगली अद्दल घडेल.
मेंदुराजे साहेबांचा जय जयकार असो. मेंदुराजे साहेबांचा जय जयकार असो.
या मंडळी या. पोटोबा प्रधान आले की नाही अजून?
मी तर केव्हाच हजर आहे हो महाराज.
पोटोबा, या सर्व मंडळींची तुमच्याबद्दल तक्रार आहे की तुम्ही अजिबात काम करत नाही, नुसतं बसून खातात व दुसऱ्यांवर गुरगुरतात.
बोलताना जरा बेदबी होते महाराज, कसूर माफ. पण मी काम करत नाही हे तर साफ खोटं आहे. अधूनमधून मी गुरगुरतो हा, पण मी यांच्यावर नाही, ती तर माझी सवयच आहे. त्याशिवाय शरीराचा सुरळीत कसं काय चालणार सुरळीत कसं काय चालणार? आता हेच उदाहरण घ्या ना, हे सर्वांनी माझ्या विरुद्ध संप केला. आता ह्या सर्वांनी माझ्या विरुद्ध संप केला. मी गप्प बसलो, पण याचा परिणाम यांनाच भोगावा लागेल. आता पहा, मा जीव जीवन रस यांना मिळाला नाही आहे तर यांचे चेहरे पहा किती सुकून गेले आहे.
नयन कुमार, तुम्हाला तुम्हा सर्वांना पटलं ना आता? शिवाय असं पहा की आपण सारेच एकमेकांवर अवलंबून आहोत, नाहीतर आपल्या देश राज देशाचं राज्य कसं चालेल, सुरळीत कसं चालेल? आपल्या देशाचं राज्य सुरळीत चालतं ते सर्वांचे एकतेमुळे. पाय चालतात ते डोळ्यांनी रस्ता दिसतो म्हणून. सर्व कामे होतात ती पोटोबामुळे. आपणाला जीवनरस मिळतो म्हणून. सगळ्यांना पटलं पटलं ना की आपण अन्न खाल्लं नाही तर आपण अन्न खाल्लं नाही तर आपले काय हाल होतात ते सर्वांना समजलंच असेल. आपण आपलं राज्य सुरक्षित राहण्यासाठी आपल्याला एकत्र व्हायलाच हवं, खरे ना?
होय महाराज.
पोटोबा, आम्हाला क्षमा करा. आता पुन्हा नाही आम्ही तुमच्याविषयी कुरकुर करणार. आपण सारे एक, आपण सारे एक.